नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची आणि महिनाभर ती कशी टिकवायची या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की थंडीचे दिवस चालू आहे, तर थंडीच्या दिवसामध्ये बाजरीची, ज्वारीची भाकर आपण खातो किंवा चपातीसोबत प्रवासामध्ये कुठेही तुम्ही ही चटणी घेऊन जाऊ शकतात आणि महिनाभर व्यवस्थित अशी तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकतात. चला तर बघूया की काय काय साहित्य लागतं. तर मित्रांनो, शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी येथे एक वाटी खोबरं, एक वाटी शेंगदाणे आणि 2 चमचे येथे मी तीळ घेतलेली आहे पांढरे. तर लक्षात घ्या, या तीनच गोष्टींची आपल्याला आवश्यकता असते. चला तर पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर येथे तवा व्यवस्थित तापलेला आहे आणि यामध्ये मी शेंगदाणे एक वाटी शेंगदाणे ॲड करून घेणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला इथे मेजरमेंट पण दाखवून देणार आहे की कशा पद्धतीने तुम्हाला मेजरमेंट घ्यायचं आहे. तर शेंगदाणे खरपूस भाजून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगते की मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यावेळेस आपल्याला घाई गडबड असते त्यावेळेस आपण खोबरं हे कशा पद्धतीने खिसायचं असतं किंवा वेळ कमी वाचण्यासाठी काय करावं लागतं, तर ते मी तुम्हाला इथे एक ट्रिक सांगणार आहे, ते जेणेकरून तुम्हाला कळेलच. तर चला, तर अशा पद्धतीने एक वेफर्स मशीन घ्यायची. तुमच्याकडे जर वेफर्स मशीन असेल तर ठीकच आहे, नाही तर छोट्या वगैरे भेटतात त्या घ्यायच्यात आणि बोटं सांभाळून घ्यायचे व्यवस्थित आणि व्यवस्थित तिला खिसून घ्यायचं. तर मी तुम्हाला दाखवते की एक साईडने अशी जाड असते बघा, वेफर्सची जी खिसणी असते ती जाडसर असते, तिच्याने ना अगदी 2 मिनटामध्ये ही ना वाटी खिसल्या जाते. तर तुम्हाला बघू शकता एवढं आपल्याला सफिशियंट असतं कुठल्या भाजीमध्ये, मटणाच्या वगैरे भाजीमध्ये तुम्हाला जास्त बारीक खिसण्याची गरज नसते. त्यामुळे मी ही ट्रिक इथे वापरलेली आहे, तुम्हालासुद्धा सोपी पडेल. एक वाटी तेव्हाच होऊन जाते खिसून. फक्त एक लक्षात घ्या की हात सांभाळणे फार गरजेचं आहे, घाई गडबडीमध्ये करू नका, शांततेत करा आणि व्यवस्थित इथे तुम्ही काप करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो एक वाटी आपली आरामात 10 मिनिटांमध्ये होऊन जाते. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही हिला स्टोअर करून ठेवू शकतात. इतकी युजफुल ही ट्रिक झालेली आहे फक्त वेफर्सच्या मशीनमुळे. तर तुम्ही अशी वेफर्सची मशीन असेल घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असते, तर ती नक्की तुम्ही ही ट्रिक वापरा आणि सोप्या पद्धतीने खोबरं तुम्ही किसून घ्या. तर चला पुन्हा दुसऱ्या प्रोसेसकडे वळूया. तर शेंगदाणे कशा पद्धतीने भाजायचे ते सांगते. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवते की इथे एक डाग पडलेला आहे बघा शेंगदाण्यावर, त्याच्यावरून समजून जातं की आपले शेंगदाणे आतून खरपूस झालेले आहे आणि वरतून आपल्याला फक्त 2 ते 3 मिनटं याला हाय फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. तुम्ही स्लो गॅसवर शेंगदाणे ठेवून द्यायचे आणि खरपूस भाजायचे हे लक्षात घ्या, तेव्हाच तुमची चटणी शेंगदाण्याची छान येते. मी एकदम बारकाईने तुम्हाला इथे ट्रिक सांगत आहे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल आणि एकदम चविष्ट तुमची चटणी होणार आहे. तर सुरुवातीला असे डाग पडतात, तर एक एक डाग पडला म्हणजे समजून जायचं की तुमचे शेंगदाणे अतिशय खरपूस भाजले गेलेले आहे. आता मी गॅसची फ्लेम हाय करून घेणार आहे. तर मित्रांनो, हाय फ्लेमवर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हे शेंगदाणे खरपूस असे भाजून होऊन जातात. तर एक लक्षात ठेवायचं, यामध्ये शेंगदाणे भाजताना सुरुवातीला स्लो गॅसवर ठेवायचं 5 मिनटं, तसे शेंगदाणे मिक्स करत राहायचे आणि दुसऱ्या स्टेजला 2 मिनिटांमध्ये तुमचे शेंगदाणे भाजून होऊन जातात. फक्त एक डाग आला का समजून जायचं की आतून भाजले गेलेले आहे आणि वरतूनही खरपूस होत येत आहे. ही सर्वात महत्त्वाची शेंगदाणे भाजण्याची ट्रिक आहे, हे लक्षात घ्या. कारण की शेंगदाणे जोपर्यंत खरपूस होणार नाही तोपर्यंत तुमची चटणी योग्य होणार नाही, हे लक्षात घ्या. तर आता मी शेंगदाणे काढून घेणार आहे. येथे मी 2 चमचे मोठे असे भरून तीळ घेतलेली आहे आणि तीळ आपल्याला अगदी 2 मिनिटांमध्ये भाजून जाते आणि अशी उडते. तर मित्रांनो, एक ट्रिक सांगते, जर तुम्ही चटणी वगैरे बनवणार असाल तर सुरुवातीलाच तीळ भाजून घ्यायची, कारण की मग अशा पद्धतीने उडते आणि पूर्ण गॅस येणं खराब होऊन जातो. तर ते आता मी इथे गॅसची सफाई पण करून घेणार आहे या स्टेजला. तर घाई गडबड असल्यामुळे मी सुरुवातीला तीळ न भाजता शेंगदाणे भाजल्यानंतर भाजली, त्यामुळे मला अशी ताटली झाकावं लागली, कारण की ती सगळीकडे उडते तीळ त्याच्यामुळे. तर बघा, अशा पद्धतीने 2च मिनिटांमध्ये आपली तीळ भाजल्या जाते आणि सगळीकडे ती उडते. तर ही स्टेज तुम्हाला आहे ना थोडीशी समजून घ्यायची आहे की सुरुवातीला तीळ भाजा आणि मग शेंगदाणे भाजले तरी चालेल, किंवा मग तुमचं मग डबल काम होईल, हे लक्षात घ्या. तर मी तुम्हाला या गोष्टी बारकाईने सांगून दिलेल्या आहे, या शक्यतो फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीने गॅसवटा खराब होणार नाही. तर मी आता हे तीळ 2 मिनिटात भाजले गेलेले आहे आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर मित्रांनो, एक वाटी मी येथे खोबऱ्याची घेतलेली आहे किसलेली आणि ते सुद्धा मी आता व्यवस्थित इथे भाजून घेणार आहे आणि एकीकडे ओटासुद्धा स्वच्छ असा करून घेणार आहे तीळ उडल्यामुळे. तर आपलं व्यवस्थित येथे खोबरं भाजल्या गेलेलं आहे आणि 2 ते 3 मिनिटांमध्ये हे खोबरं होऊन जातं, कारण की एकदम पातळ हे अशा स्लायसेस असतात, त्याच्यामुळे जास्त आपल्याला काही ते भाजायची गरज नाही आहे आणि आपल्याला काळंसुद्धा करायचं नाही, फक्त त्याला थोडंसं ना उष्णता द्यायची आहे, जेणेकरून ना उष्णता दिल्यामुळे थोडी चव लागते आणि तेल सोडतं चटणीमध्ये, त्याच्यामुळे ना आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. एकदा मी तुम्हाला पुन्हा मेजरमेंट सांगून देते की 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी खोबरं आणि 2 चमचे तीळ अशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं आहे आणि या तिन्ही गोष्टी आता थंड होऊ द्यायच्या आहे. तर मित्रांनो, शेंगदाण्याचे साल काढणं पण गरजेचं आहे. येथे लक्षात घ्या की हाताच्या साहाय्याने खरपूस असे शेंगदाणे भाजले गेलेले आहे, त्यामुळे हाताच्या साहाय्याने लगेच याचे साल निघून जातात. तर यामध्ये मी बघा तुम्हाला दाखवते की साली वेगळ्या केलेल्या आहे आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की सगळ्या साली वेगळ्या होत नाही, त्याच्यामुळे बाकीच्या तशाच ठेवायच्या आहे आणि हा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे, झटकून घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तिघं गोष्टी व्यवस्थित अशा थंड झालेल्या आहे. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये या काढून घेऊया.
तर मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. यामध्ये मी ऑलरेडी साखर, पिठी साखर काढून घेतली होती, त्यामुळे मला जास्त काही येथे साखर वगैरे टाकण्याची गरज नाही. तर मी यामध्ये डायरेक्ट तीळ ॲड करणार आहे, शेंगदाणे आणि खोबरं ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला एक चमचालाही थोडी कमी म्हणजे अर्धा चमचा येथे आपल्याला साखरसुद्धा ॲड करायची आहे. मी इथे पिठी साखर ऑलरेडी काढलेली असल्यामुळे भांड्याला ऑलरेडी पिठी साखर आहे, त्यामुळे मी इथे साखर स्किप केलेली आहे. तर मित्रांनो, मिक्सरला आपण हे भांडं आता लावून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा लाल तिखट ॲड करूया. मित्रांनो, येथे लाल तिखट तुमच्या गरजेनुसार तुम्ही ॲड करा, तर मी इथे कमीच वापरलेली आहे तेही सांगते. आणि यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करूया आणि तुम्हाला वाटलं तर थोडीशी तुम्ही इथे साखर ॲड करू शकता. तर मी येथे ऑलरेडी साखर काढलेली असल्यामुळे मिक्सरच्या भांड्याला साखर आहे, तर त्यामुळे मी इथे साखर स्किप केलेली आहे. आता बंद चालू बंद चालूमध्ये तुम्हाला 3 वेळा हे फिरवून घ्यायचं आहे आणि अशी जाडसर भरड काढून घ्यायची आहे. जर तुम्ही खलबत्त्यात कुटणार असाल तर थोडंसं जाड प्रमाण ठेवायचं किंवा मिक्सरला करणार असाल तर बंद चालू बंद चालूमध्ये अशा सुंदर पद्धतीने ही आपली चटणी होऊन जाते. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली शेंगदाण्याची चटणी ही तयार झालेली आहे. तुम्ही प्रवासामध्ये किंवा घरी व्यवस्थित पद्धतीने करून महिनाभर स्टोअर करू शकतात आणि थंडीच्या दिवसामध्ये तर ही चटणी आवश्यक खा, कारण की या चटणीमध्ये ते पोषक घटक तत्व पण आहे आणि थंडीमध्ये तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत हिची मज्जाच काही वेगळी असते. तर मित्रांनो, लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात, पण थोडं कमी प्रमाण टाकलं तर महत्त्वाचं, कारण की तुम्ही नंतरसुद्धा ॲड करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर याला टेक्स्चर आलेलं आहे आणि एकदम कोरडी ही चटणी आहे. वरतून तुम्ही तेलाची धार घेऊ शकता आणि बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, पुरीसोबत, प्रवासामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही हिला नेऊ शकता. इतकी सुंदर ही चटणी झालेली आहे आणि नक्की ट्राय करून बघा. चवीला तर अतिशय उत्तम आहे. तुम्ही ज्यावेळेस करणार त्यावेळेस नक्कीच नाव काढणार. इतकी सुंदर ही आपली शेंगदाण्याची चटणी झालेली आहे. चला तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.